पहलगाम आणि पुलवामा हल्ल्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केंद्रीय गृहमंत्री Amit Shahांवर निशाणा साधलाय. या दोन्ही दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी ही गृह मंत्रालयाची असल्याचा आरोप सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आलाय आणि त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री Amit Shahांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सामनाच्या या अग्रलेखामधून करण्यात आलेली आहे. तर सामनाच्या अग्रलेखात आज Amit Shahांवर टीका केलेली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाची ही जबाबदारी होती आणि त्यांनी हल्ल्याची जबाबदारी स्वीकारावी आणि Amit Shahांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केलेली आहे. तेव्हा सामनाच्या या अग्रलेखामध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूया त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे ग्राफिक्सद्वारे. पुलवामा आणि पहलगाम हत्याकांड सरकारच्या बेफिकिरीमुळे घडली आणि तेव्हाचे राज्यपाल सत्यपाल मलिक आणि आताचे राज्यपाल मनोज सिन्हा यांनीच हत्याकांडाची जबाबदारी सरकारवर म्हणजेच केंद्रीय गृह मंत्रालयावर टाकली आहे. या दोन्ही हत्याकांडाची जबाबदारी ही केंद्रीय गृहमंत्र्यांचीच आहे हे राज्यपाल सांगतात, तेव्हा गृहमंत्र्यांना राजीनामा हा द्यावाच लागेल. मोदी शहांच्या राज्यामध्ये मणिपूर ते काश्मीरमध्ये माणसं किड्या मुंग्यांसारखी मारली जातात. गृहमंत्री Amit Shah आधी जम्मू काश्मीरच्या राज्यपालांना बडतर्फ करा आणि तुम्ही स्वतःही राजीनामा द्या अशी मागणी आज सामनाच्या या अग्रलेखामधून करण्यात आली आहे.
Zee 24 Taas.